आता बाजार समितीमध्ये सगळ्यांना ज्ञात आहे, आता 4-5 दिवस झाले या गोष्टीबद्दल सगळीकडे हो चालू आहे. अगोदर घेतलेली 13 एकर जागा असताना सुद्धा त्यांनी आता 10 एकरचा जो घाट घातला आहे आणि तिथल्या जवळजवळ 75% संचालक मंडळाला त्या गोष्टीची माहिती नसताना झालेला हा व्यवहार आहे, कारण तेच बोलतात ते म्हणून आपण सांगतोय. म्हणजे ही किती खेदाची गोष्ट आहे. जर तिथे आपण जे संचालक मंडळ त्यांच्या पॅनलचं किंवा आपल्या विचाराचे 4-5 तिथे मंडळी असताना त्या लोकांना ही गोष्ट 2 दिवसांनी कळते म्हटल्यानंतर त्यांना अंधारात ठेवून केलेला हा व्यवहार आहे. हा फार चुकीचा आहे. हा लोकशाहीला काळिंबा फासणारा व्यवहार आहे. कारण आता इतकी पारदर्शकता किंवा इतकं जग सुज्ञ झालेलं असताना सुद्धा लोकांच्या डोळ्यावर पडदा टाकून असे व्यवहार करतात, म्हणजे हे चुकीचंच आहे. त्यांना जर करायचं होतं तर त्यांनी संचालक मंडळाचा किंवा त्यांच्या मीटिंगमध्ये ठराव घेऊन आपल्याला ही गोष्ट करायची आहे, मग त्यांना हा विरोध झालाच नसता. हे रीतसर त्यांनी मीटिंगमध्ये त्यांच्या विचार, आत्ता जवळजवळ त्यांच्याच विचाराची मंडळी होती.
शेतकऱ्यांची गळचेपी होत असताना संचालक काय करतात ते?
हां, म्हणजे मला तेच सांगायचे, जे संचालक मंडळ आपण तिथे त्यांना प्रतिनिधित्व करायला पाठवले, ते तिथे काय करतात ते बा, त्यांना जर ह्या गोष्टी कळत नसतील तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना कधी कळणार? हा एक प्रश्न तयार होतो की नाही. म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याचा घामाचा पैसा येतो आणि त्या घामाच्या पैशाचा जर असा उपयोग होत असेल, गैरव्यवहार होत असेल तर शेतकऱ्यांनी काय कोणाकडे न्याय मागायचा? शेतकऱ्याला खरोखरच म्हणजे शेतीला बाजारभाव नसतो तरीसुद्धा तिथे त्याच्यातून त्यांनी माल नेल्यानंतर त्याच्यातून पैसे शेष म्हणून जातो. म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला बाजार नसला तरी त्यांच्याच घामाचा पैसा आहे आणि त्यांना तो न्याय मागण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, हक्क आहे. आणि अशी माणसं आपण तिथे बसवलेत काम करायला, त्यांनी पारदर्शकता ठेवली पाहिजे. मला तर हेच सांगायचं आहे, लोकशाहीमध्ये हुकुमशाही चाललेली आहे.
शासन एकीकडे म्हणते 1 रुपया भाडेतत्वावर जमीन घ्या, असं असताना 28-29 कोटी रुपये घालवायची काय गरज आहे?
हां, मी म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश तोच आहे, जर येडगावसारख्या ठिकाणी जे गायरान आहे ती ग्रामपंचायत जर तुम्हाला ठराव देते का आमची जमीन 1 रुपया भाडेतत्वाने घ्या, हे असताना सुद्धा तुम्ही 27-28 कोटीचा व्यवहार करताय. म्हणजे जनतेचा 28 कोटी रुपये तुम्ही वाया घालवताय आणि फुकट मिळाली जमीन घेत नाहीत. आणि येडगाव आणि नारायणगाव म्हणजे लोकांना, येडगावसुद्धा मध्यवर्ती ठिकाण आहे, नारायणगावला म्हणजे या मावळपट्ट्यातल्या लोकांना येडगावसारखे ठिकाणसुद्धा आणि नारायणगाव हे सारखंच आहे. येडगावची जमीन घ्यायला काहीच प्रॉब्लेम नव्हता.
आणि पहिली 13 एकर आहे ना पडीक.
आणि पहिली 13 एकर असताना सुद्धा तिचा काही विचार न करता तुम्ही अजूनही 10 एकर खरेदी करताय. म्हणजे तुम्ही जुन्नरसारख्या ठिकाणी, मी तर सांगते आत्ता थोडी सोय झाली, मागच्या 2 वर्षापूर्वी अहो त्या बाजार समितीमध्ये लोकांना वॉशरूमला जायला कुठं चहा पाणी नाश्त्याची सुद्धा अल्प दरामध्ये सोय पाहिजे ना शेतकऱ्यांना. शेतकरी जर एवढा माल घेऊन येतात ते तिथे दिवस दिवस तिथे उभे राहतात, ते त्यांच्यासाठी कोणत्याही सुखसुविधा नसताना तुम्ही हे व्यवहार करताय, मग त्या सुखसोयी उपलब्ध करा ना शेतकऱ्यांसाठी. नारायणगावासारख्या ठिकाणी करा, जुन्नरसारख्या ठिकाणी करा, जी मुख्य बाजारपेठ आहे तिथे करा. आणि तिथे म्हणजे कोणतीही सोय नाही आहे माझ्या माहितीनुसार, पाहिजे ती सोय कोणतीही नाही. आणि आता थोडीशी झाली आहे, परंतु इथून पाठीमागे 2 वर्षापूर्वी कोणतीही सोय नव्हती. आणि आता मला वाटतं कितीतरी वर्ष ते तिथे कारभार पाहतात, ते 20 ते 25 वर्षे ते कारभार पाहत आहेत. मध्यंतरी मला वाटतं रघुनाथ शेठ लेंडे सभापती झाले होते, त्यांच्यावरही अविश्वासाचा ठराव आणून त्यांना घरी पाठवलं. काही संचालक मंडळांनी आमिषाला बळी पडून उगीचच आपलं म्हणजे चांगलं काम पाहायचं सोडून लोकांनी दिलेल्या मताचा गैरवापर करून, म्हणजे लोकांनी आपल्याला ज्यासाठी पाठवले ती गोष्ट न करता थोड्याशा हव्यासापोटी लोकांनी आपली बाजू मांडायची, तिथे आपले हक्क मांडण्यासाठी आपण गेलो ते विसरून जातात आणि स्वतःच्या स्वार्थासाठी ते बळी पडतात. ते हे आपण पाहिलेले सगळ्या जुन्नर तालुक्याने. आणि म्हणूनच जो माणूस चांगल्या चांगल्या विचाराचा आहे, चांगल्या न्याय हक्कासाठी लढतोय, त्या लोकांना मागे ठेवतात. आणि ही जी मोठी घराणी आहे तेच तिथे काम पाहतात. ते मला वाटतं आपल्या तालुक्याच्या दृष्टीने फार खेदाची गोष्ट आहे, कारण हे तालुक्याला माहीत आहे का कितीतरी वर्ष हे चाललेलं आहे, पण कोणीच का बरं एखादा शेतकरी पुढे येईल तर तो म्हणतो माझे बुवा त्यांच्याशी संबंध आहे, याच्याशी संबंध आहे, माझे संबंध. अरे संबंध खराब होण्यापेक्षा फक्त आपला न्याय हक्क मागायचा आहे. मला एवढंच सांगायचं आहे, आपल्याला त्यांच्यावर काही त्यांचे दुश्मन व्हायचं नाही, परंतु तुम्ही हे का करता, कसे करता, आम्हाला पण प्रत्येक शेतकऱ्याला तिथं त्यांच्या हक्क मागण्याची किंवा न्यायव्यवस्था मागण्याची किंवा बोलण्याची संधी झालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. आणि ती मिळण्यासाठी आपण संचालक मंडळ तिथं पाठवतोय. आणि संचालक मंडळ पाठवत असताना संचालक मंडळाला अंधारात ठेवून असे व्यवहार होत असतील तर सर्वसामान्य शेतकऱ्यांनी करायचं काय? ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. जुन्नरसारख्या शिवनेरी शिवरायांचा वारसा, शिवनेरीच्या पायथ्याशी शिवरायांचे विचार कुठे कुठे आहेत? शिवरायांचे विचार आपण पायथ्याशी अशी बेईमानी करीत असेल तर शिवरायांच्या नाव घेण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार नाही.
मोर्चा पुकारला आहे शेतकरी संघटनांनी आता.
हो हो, गुरुवारी 21 तारखेला 10 वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून मार्केट कमिटीपर्यंत मोर्चा पुकारलेला आहे. आता जनता काय ठरविल ते होईल. आता त्यांना तर त्यांची बाजू मांडावीच लागेल ना, त्यावेळेला सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. परंतु जेव्हा ह्या गोष्टी इतक्या टोकाला जाईपर्यंत त्याच्या आतच त्यांनी त्यांची भूमिका मांडावी असं मला तरी वाटतंय. आंदोलनापर्यंत आता हो, मला तरी एवढंच म्हणायचं आहे का संजय काळे साहेबांनी आंदोलनाची वेळ येऊ न देता आपण इतक्या वर्ष तिथे काम पाहत आहे म्हटल्यानंतर एवढी मोठी आंदोलनाची वेळ आपल्या येऊ देऊ नये, त्याच्या आतच आपण आपली सगळं म्हणणं जनतेसमोर स्पष्ट करावं माध्यमांच्याद्वारे समोर येऊन.
म्हणजे आंदोलनाची वेळ येऊ देऊ नये त्यांनी.
ही गोष्ट म्हणजे माझ्या दृष्टीने तरी म्हणजे सर्वसामान्य लोकांना खेदाची गोष्ट आहे. कारण जर तिथे गेलेली माणसं एवढी सुज्ञ असतात त्यांना जर काही कळत नाही तर गरीब गोर गरीब शेतकरी त्यांची कामं सोडून तिथे काय चाललंय हे पाहत नसतात. ते फक्त त्यांचा माल घेऊन तिथे विक्रीला जातात आणि त्यांच्या ह्या घामाच्या पैशाचा योग्य विनियोग करावा म्हणजे जनता तुमच्याबरोबर नेहमी सदैव राहील. परंतु चुकीचं काम केल्यानंतर जनता विरोधात उठते, आंदोलन करते, त्यावेळेला मग जनतेला कुणी म्हणजे हे करू नये, सगळ्यांनी जनतेबरोबरच राहावं असं माझं सरळ प्रामाणिक मत आहे. एक महिला
या संचालकांनी उठाव केला म्हणून तरी ही गोष्ट बाहेर कळाली, अन्यथा कळाली देखील नसती.
हा हो, हेच मला सांगायचं आहे की अन्यथा ही गोष्ट कळाली नसती, ही तेरी चूप मेरी चूप राहिली असती. ह्या चार संचालकांनी हा उठाव केला, हे विरोधकात तिथे काम करा. आम्ही 4-5 संचालक थोड्या मतावरून बाहेर राहिलो. खरोखरच म्हणजे काय आता बोलायचे, पैसा काम करतो, पैसा काम करतो. आणि ज्या लोकांना काही तिथे माहीत नाही असेच विरोधक संचालक मंडळ तिथे घेतात हे सुद्धा माझ्या लक्षात आलेलं आहे. कारण मी
तुमच्यावर देखील आता 400-500 लोकांनी विश्वास ठेवला होता, तुम्ही देखील तेवढ्याच ताकदीने बोललं पाहिजे या सगळ्या.
हो हो नाही नाही, आम्ही त्या ताकदीने बोलण्यासाठीच तिथे बाजार समितीमध्ये जाण्याचं आम्ही पाऊल उचललेले. परंतु जेव्हा तुम्ही तिथे काम पाहत असताना अख्खं पॅनलसाठी जर तुम्ही खर्च करताय, म्हणजे पॅनल निवडून आणण्यामध्ये तुम्ही जर पूर्णपणे सिंहाचा वाटा उचलून तुमचं पॅनल निवडून आणताय, त्यावेळेला सर्वसामान्य जनतेकडे एवढा पैसा नसतो ना द्यायला. तुम्ही मतं विकत घेऊन जर तुम्ही मतदान करून घेताय आणि संचालक मंडळ निवडून आणताय, त्यावेळेला तिथं काय कसला न्याय आलाय सांगा ना तुम्ही. सर्वसामान्य ज्या तुम्ही आता तिथे महिला आहेत त्या महिला काय न्याय मागतात, ते काय विचारतात ते मला हेच सांगायचंय. आता ते एक प्रियंकाताई आमच्या याच्या सोडल्या तर तिथे कोणती महिला न्याय मागते सांगा ना. आज महिलांना 50% आरक्षण आहे, 51% आरक्षण आहे. महिला शेतकरी आहेत, महिलांच्या नाव सातबारा आहे आणि तेवढेच महिलांना सुद्धा न्याय मागण्याचा अधिकार आहे. परंतु तिथे दिलेल्या तुम्ही अशा महिला दिल्या तुमच्या पॅनलमध्ये, त्या तुमच्या विरोधात एक शब्द बोलणार नाही. म्हणजे अशीच माणसं तुम्ही देताय आणि तुमच्यासाठी तुम्ही मनमानी कारभार करून घेताय, मग तिथे तुमच्यासारखं होणार ना. हा, सहकारामध्ये सर्वांना सारखंच असतं. सहकारात आता लोकशाही असताना सुद्धा हुकुमशाही चालू आहे, म्हणजे किती खेदाची गोष्ट आहे. आपण एवढं कोणत्या युगात आहोत आणि कोणत्या आधुनिक युगात असताना सुद्धा आपल्या शिवरायांच्या तालुक्यात आज आपण छातीला हात देऊन सांगतो की आम्ही शिवनेरच्या पायथ्याशी आहे, आम्ही असं काम करू, आम्ही तसं काम करू. आपल्याला शिवरायांचं नाव घेण्याचा अशा व्यक्तींना अधिकार नाही मला तरी.